अवघ्या काही दिवसांमध्येच प्रत्येक जण नवीन वर्षाच्या मध्ये पदार्पण करणार आहे. एकंदरीत बदलापूरवासियांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आपल्या माध्यमातून?
नमस्कार, मी अजय भरत जमदरे, युवा सेना उपशहराधिकारी. बघता बघता 2024 वर्ष हे संपत आलेलं आहे आणि नवीन वर्षाची चाहूल लागलेली आहे. 2025 वर्षाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या वर्ष सर्वांना सुख, समृद्धी आणि समाधानाचं जावं हीच आई एकविरे चरणी प्रार्थना करतो. 2024 वर्षाबद्दल बोलायचं झालं तर आमच्या परिसरामध्ये आम्ही गावदेवी मित्र मंडळ व शिवसेना शाखेच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम राबवले. त्यातील काही महत्त्वाचे कार्यक्रम म्हणजे आधार कार्ड शिबिर असो, गावदेवी मंदिरासमोरील रिक्षा स्टँडचं उभारणी करणे असो, नवरात्रीतील भव्य दिव्य असा उत्सव यावर्षी आम्ही साजरा केला. गावातील महिलांसाठी श्री क्षेत्र एकविरा आई व नडाल ट्रिपचं आयोजन आमच्या माध्यमातून करण्यात आलं. तसेच विविध सोसायट्यांमध्ये नवरात्र उत्सव असो, महिलांसाठी पाककला स्पर्धा असो, दिवाळीमध्ये किल्ले रांगोळी स्पर्धा असो, अशा अनेक स्पर्धा आमच्या माध्यमातून यावर्षी आम्ही घेण्यात आल्या. संविधान दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद marathi शाळेवरती आमच्याकडून विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप करण्यात आलं. यापुढे देखील येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आमचे नेते बदलापूर शहराचे कुटुंब प्रमुख श्री वामनदादा म्हात्रे तसेच युवा सेनेचे अध्यक्ष रोहनदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम राबवण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा देता येईल हा प्रयत्न आमच्या माध्यमातून केला जाईल. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुमच्या माध्यमातून एक युवा चेहरा आता पुढे येतोय. तुम्ही देखील युवा आहात. युवांना काय संदेश द्याल? नवीन वर्षी प्रत्येकाने काय नवीन संकल्पना घेऊन सुरुवात केली पाहिजे?
युवांना सांगायचं झालं तर बघा, एक नवीन वर्षामध्ये अनेक युवा अनेक संकल्प नवीन वर्षामध्ये घेतात. आपल्या शरीरासाठी असो, आरोग्यासाठी असो. आरोग्य हे सर्वात महत्त्वाचे आहे. बाकी गोष्टी होत राहतील. आरोग्याकडे जास्त लक्ष द्या आणि व्यायामाकडे जास्त लक्ष द्या.